श्री काळभैरव फाउंडेशन यांच्याकडून विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. श्री काळभैरव फाउंडेशन पुणे ही संघटना गेली 19 वर्षे सामाजिक कार्यात कार्यरत असून दरवर्षी या संघटनेतर्फे कोकणातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप केले जाते. रविवारी 24 जून 2024 रोजी poladpur येथील कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृहात poladpur तालुक्यातील 250 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. यामध्ये वह्या, पेन्सिल, कंपास, दप्तरे आदी वस्तूंचा समावेश होता. याच अनुषंगाने प्राथमिक शाळेतील विद्यार्थिनींना कार्यक्रमाचे अध्यक्ष किसन भोसले यांच्या हस्ते सॅनिटरी पॅड मशीनचे देखील वाटप करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांचे स्वागत पुष्पगुच्छ देऊन करण्यात आले. प्रस्तावनेत poladpur कक्षप्रमुख दीपक उतेकर यांनी काळभैरव फाउंडेशनच्या आतापर्यंतच्या प्रवासावर प्रकाश टाकला. प्रारंभिक भाषणात poladpur तालुका रहिवासी संघ कार्याध्यक्ष अरविंद यांनी शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. शिक्षणात आरक्षण गरजेचं आहे असेच नाही तर आरक्षण नसतानाही आपण आपल्या गुणवत्तेच्या जीवावर चांगली नोकरी मिळवू शकतो असे उद्गार काढले. श्री काळभैरव फाउंडेशनचे अध्यक्ष यांनी आपल्या मनोगतात यापूर्वीची शिक्षण पद्धती व आत्ताची शिक्षण पद्धती यातील बदल उपस्थितांसमोर मांडला. 1970च्या दशकातील विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, पाट्या, शालेय साहित्य मिळत नसतानाही दूरदूरपर्यंत पायी प्रवास करून आमच्या काळातील विद्यार्थी शिकल्याची आठवण यांनी करून दिली. यावेळी संतोष मोरे, देवराज मोरे, किसन भोसले यांनीही आपले मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाप्रसंगी पैठण गावचे सुपुत्र कैलासवासी अजित मोरे यांच्या पत्नी अंकिता अजित मोरे यांच्याकडे त्यांच्या मुली गौरी अजित मोरे व राधा अजित मोरे यांच्या शिक्षणासाठी 21,000 रुपयांचा धनादेश चेक स्वरूपात सुपूर्द करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष किसन भोसले यांनी आपल्या मनोगतात मुलांना कोणत्या देवदेवतांची पूजा करण्यापेक्षा, देवदेवतांकडे जाण्यापेक्षा आपल्या आईवडिलांची सेवा करा. आपल्या आईवडिलांचे आपल्यावर अनंत उपकार असून त्यांच्या म्हातारपणाची काठी व्हा. आई-वडील हे आपले पहिले गुरु आहेत. शिक्षण घेत असताना व्यक्तिमत्व विकासाकडे लक्ष द्या असे मार्गदर्शन उपस्थित विद्यार्थ्यांना केले. Bureau report, Konkan Times News, poladpur, Raigad.
त्या माध्यमातून आपली परिस्थिती सुधरेल, आपल्या कुटुंबाची वाटचाल बरी होईल, आपला परिवार नावारूपाला येईल आणि तुम्ही स्वतःही चांगल्या पद्धतीने मोठे व्हाल. म्हणून शिक्षण घेत असताना आपण कशासाठी शिकतोय याची जाणीव करून ठेवा. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आपले आई वडील आपण जन्मल्यानंतर आपल्याला बोटाने धरून चालायला शिकवतात. आपल्या आयुष्याची वाटचाल करत असताना कसं चालावं, कसं शिकावं, कसं वागावं, या जगामध्ये कसं नावारूपाला यावं याची शिकवण देत असतात. ही का शिकवण देत असतात? तर मुलांनो, आई वडिलांची तुम्ही लहान असताना आई वडील तुमची काठी असते, पण आई वडिलांना वाटत असतं की मोठं झाल्यानंतर माझी मुलं आमच्या म्हातार वयामध्ये आमची काठी झाली पाहिजे. म्हणून मुलांना लक्षात ठेवा, कुठल्याही देवाला पूजू नका, कुठल्या देवाकडे जाऊ नका, आपल्या आई वडील हे दैवत आहे हे प्रत्येकाने जर लक्ष ठेवलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपलं ग्रामदैवत, आपलं कुलदैवत आणि आपले आई वडील आणि आपला शिक्षक वर्ग, ही चार पीठं जर तुम्ही सांभाळली तर तुम्ही आयुष्यामध्ये कधी मागे पुढे जाणार नाही, तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल, एवढं लक्षात ठेवा. कारण आई वडील हे मुलांचे पहिले शिक्षक असतात आणि शिक्षक हे मुलांचे दुसरे आई वडील असतात. आणि शिक्षकाचे जे प्रकार आहेत, पहिलं म्हणजे गुरुजी, दुसरं म्हणजे शिक्षक आणि तिसरं म्हणजे प्राध्यापक. तर गुरुजी म्हणजे काय, तर जसा कुंभार मातीला एक चिखल करतो मातीचा आणि त्या मातीला आकार देण्याचं काम करतो, तसं आपण गुरुजींकडं आपल्या पाल्याला जेव्हा पाठवतो तेव्हा तो एक मासाचा गोळा असतो आणि त्या गोळ्याला आकार देण्याचं काम ते गुरुजी करत असतात. आणि ते गुरुजी त्या गोळ्याला शिक्षणाच्या माध्यमातून, संस्काराच्या माध्यमातून तो गोळा उभा करण्याचा प्रयत्न करत असतात, ते एक आकार देण्याचं काम करत असतात. ते आकार दिल्यानंतर तो शिक्षकांकडे पाठवला जातो, म्हणजे हायस्कूलमध्ये पाठवला जातो. आणि हायस्कूलमध्ये गेल्यानंतर खऱ्या अर्थाने त्या मुलाला आपलं शिक्षण काय घ्यायचं, आपल्या आयुष्याची प्रगती कशी करायची याचं शिक्षण दिलं जातं. म्हणजे कुंभार जसा मडकं बनवतो, ते मडकं चिखलाने बनवल्यानंतर त्याला भट्टी देतो आणि भट्टी दिल्यानंतर ते कलकलीत करतो. त्यानंतर शिक्षणाच्या माध्यमातून हायस्कूलकडून आपण नंतर कॉलेजमध्ये जातो, तेव्हा प्राध्यापकांकडे जातो. पण प्राध्यापक काय करतात, त्या मडक्यावरती फक्त टिमकी मारून पुढे पाडून देतात, कारण प्राध्यापकांचं लक्ष जास्त मुलांकडे नसतं. तर मुलांकडे लक्ष कुणाचं असतं, तर गुरुजींचं आणि शिक्षकांचं असतं.